नमस्कार, मी धनंजय लक्ष्मण हांडे, राहणार दिंडोरी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. माझ्या वडिलांना दिनांक सात सात दोन हजार तेवीस शुक्रवार पोटात अचानक खूप त्रास सुरू झाला. तेव्हा मग आम्ही त्यांना स्थानिक डॉक्टरकडे तिथे नेले असता, चेक केले असता तर हार्निया हा निष्पन्न झाला आजार. तेव्हा आम्ही प्रायव्हेट हॉस्पिटल वगैरे सर्व इकडे तिकडे पाहून खर्च वगैरे विचारला तर तो आमच्या आर्थिक परिस्थितीपेक्षा जास्त होता. मग आम आमच्या दिंडोरीचे एक रहिवासी माननीय श्री शरद शिंदे हे एस एम बी टीचे कर कर्मचारी आहेत. त्यांनी मला इथे येण्याचा सल्ला दिला. मग त्यांच्यामार्फत आम्ही इथे वडिलांना अ, दिनांक बारा सात रोजी ॲडमिट केले. आरोग्य साधना शिबिर एस एम बी टीच्या अंतर्गत मग आम्ही तो ऑपरेशन करण्याचा निर्णय अ, घेतला. त्यामार्फत आमचा संपूर्ण उपचार आमचा मोफतमध्ये झाला. संध्याकाळी सहा सहा वाजता ॲडमिट केले असता अ, डॉक्टरांनी सर्व रिपोर्ट पाहून चेक करून तात तात्काळ अ, ऑपरेशन करण्याचा निर्णय घेतला. रात्री साडेबारा वाजता ऑपरेशन सुरू केले व पहाटे सहा वाजता ऑपरेशन संपूर्ण झाले. आज गेले सहा दिवस झाले ऑपरेशन होऊन. आता माझ्या वडिलांना व्यवस्थित अ, चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट झालेली आहे. त्यांना एकदम छान वाटतं, त्यांना काहीच त्रास होत नाही. ते आता स्वतःच्या पायावर चालत आहे, फिरत आहे वगैरे, सगळं प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. आता हॉस्पिटलमध्ये दाखल झाल्यापासून इथले डॉक्टर्स, अ, बाकी स्टाफ, नर्स, ब्रदर्स यांनी प्रत्येक अ, वेळी आम्हाला वेळोवेळी म मदत करून सहकार्य केले, प्रत्येकाचं मार्गदर्शन केले. अ, उपचार वगैरे व्यवस्थितरित्या सुरळीत पार पाडला. इथं स्वच्छता खूप चांगल्या प्रकारे दिवसात तीन ते चार वेळा इथं स्वच्छता ठेवली जाते. शिवाय इथं रुग्णांच्या अ, नातेवाईकांना राहण्यासाठी इथं स्पेशल क्वार्टर्स पण आहेत. त्या क्वार्टर्समध्ये एकदम छा छान व्यवस्था केलेली आहे. शिवाय इथे तुम्हाला खाण्यापिण्यासाठी पण कॅन्टीन आहे. त्यामुळे मी प पूर्ण S M B T hospital व पूर्ण स्टाफ व डॉक्टर हर्षल चा चाहोटकर सरांचे मी शतशः आभारी आहे.